ओ काय बघायला?
अरे बकराच आहे का?
अरे बकराच आहे, बकराच आहे.
नक्की?
नक्की बकरा आहे का? अंडा दिसणार का तुम्हाला?
आयला म्हणजे छत्रपती संभाजीनगरला हॉटेल बंजारा दरबारला बकरेच कापतो म्हणा की.
हो, बंजारा दरबारला बकरेच कापले ते बीड बायपास.
आता सकाळी दहा वाजताच डायरेक्ट बकरे दोन कापलेत.
हो, दोन कापले, अजून दोन कापायचे.
अजून कापायचे?
हा, आता चालू आहे.
मायला नंबर एक, पण माल तर नंबर एक आहे.
नंब नंबर आहे का? कसा आहे वजन बघा, लसलस आहे हे बघा.
येस, चला.
या.
मग मटन तर नंबर एक असेल मग.
एक नंबर आहे.
kandurimutton.
हा, किती खाचाल?
आता बघतो ना.
बघता चला, तुम्हाला दाखवतो मी.
याला बघून्यात घाला आधी, चला.
हा चला, भोगाण्यात घातलेला आहे पहिले दोन शिजलाले.
हा चला.
या भोगाना ठेवा.
हेच बघून आहे का?
हा, हेच भोगाना, याच्यात जाते आता.
मायला चूल बी रेडी आहे.
हम्म चूल बी ठेवलंय.
हा अ, अण्णा जाळ घाला पटपट, दुनियाची भूक लागली. उगा बकऱ्या टांगून ठुला.
अहो तुम्ही बसा, पंधरा मिनिटात तुम्हाला जेवायला देतो मी.
आणि चला शिजवा चला.
बकराचं. हा शिजते, लाव उस्ताद लाव. अय नेमकी बाबा शिजत ते.
अरे एवढा वेळ असते का? दीड घंटा झाला नुसत्या पोटात उंदरा बुक्या मारायले तर.
झालं झालं, थोडं राहिलंय. एवढं काय पडलंय का? थोडं थांबा की थोडे दहा मिनिट थांबायला काय होते?
जाळ लावा खाली.
जाळ बसले ना, ब- चालू आहे ना.
बसला नाही अजून, घाला दोन लाकडं.
बरं बरं थांबा, तुम्ही तिकडे जाऊन बसा. झालं थोडं, पाच मिनिट देतो मी.
ओले लाकडं आणून मला येड्यात काढायला उगा आपलं जाळ लावायलो आणि लावायलो. झाकून ठेवा, पटपट होतंय.
जाळ चालू आहे ना खाली.
मायला शिजलं का नाही? लय वेळ लावायला बाबा हे.
ए भाऊ, झालं की शिजलं की, थांबा थोडं बसा तुम्ही, मी लावतो जेवायला.
अरे एवढा वेळ असते का?
अहो झालं, तुम्ही बसा तर बसा जेवायला.
बघ बर का, लवकर आणा.
हो लगेच बसा तुम्ही, मी लगेच आणतो. जा हो, जा तिकडं. अहो जा हो, हाय आणि लावतो मी ताट तुमचं. आता काय भोगानच घेऊन जाणार आहोत तिकडं.
ए बारक्या रान रे बाबा, भूक लागली.
बोला की सर, काय पाहिजे?
हे बंजारा हॉटेलमध्ये अं, बकरे कापायलेत ना, kandurimutton.
हो कापायलीत की.
आण बर जरा.
अं, काय आणू नेमकं?
फेमस काय इथलं?
इथलं फेमस आहे बघा kandurimutton.
जाण.
kandurimutton का?
हा जा लवकर लवकर आण, भूक लागली वा.
आणतो. हो. ओ मालक.
हा बाबड्या.
ओ एक कंदुरी muttonthali लावा.
किती नंबर टेबल?
अ, तीन नंबर टेबल.
मोकळा होता की टेबल आताच कोण आले?
आई अहो आलाय माणूस एक जाडजूड आहे.
चल बर मला बघू दे.
चला.
अरे आताच मोकळा टेबल होता आणि कोण आलं रे आताच्या आता? का उगाच चुत्या बनवायलास?
अहो कशाला मजाक करू तुमच्यासोबत मी? ते?
संभाजीनगर म्हणजे बकासूर. अरे तुला माणसं दिसतेत का? ती बकासूर आहे. तुला एका थाळीने जमल का त्या माणसाला?
मग
तिथं येऊन व्यवस्थित सांग ना.
काय सांगू
अरे माणसं सगळे पागल करून सोडलेस तू.
आता?
माणूस आलाय माणूस, ती बकासूर आहे ती पस्तीस भाकरी खाणारा. भाकरीवाल्या बायाला भाकरीला बसवा अजून परत, त्याला जेवाय बसू नका म्हणा आताच.
हा.
आणि शेरव्याच्या ह्याच्यामध्ये शेरवा वाढात चार पाच बकेटा टाका, त्याला थोडं जमत नाही, पस्तीस भाकरी खाता येतो. कधी चाळीस बी खायले आणि पस्तीस बी काय. आज आता आज दिवसभर जेवलाय का नाश्ता बी केलाय का नाही की त्यांनी. चल चल पटकन त्या बायाला सांग लवकर भाकरीला बसायला.
जाऊन चलो. अहो चाल लाव की. ओ मावशी, अहो भाकरी थापा पटपट, टाइमपास करू नका, बकासुराला हसू नका, क- थापा भाकरी.
ओ वस्ताद लवकर पटकन काय ते शेरवा वाढवा. अरे शेरवा तर कमी पडतोय, ते बकासूर लय खातोय. तुम्हाला दोन चार बकेट वाढवावं लागल. वाढवा लवकर आणि काय ती प्लेट भरली ती द्या लवकर आणून त्यांना.
ओ चला पटपट. हे घ्या पस्तीस भाकरी तुमच्या.
ठेव का अण्णा ही भाकरीची दुर्डी अजून बायाला बसविले.
हम्म.
सर्वा मटन, हे मटन ठेचा, बोटी फ्राय, बोंबील फ्राय, झिंगा फ्राय.
खावा.
हो द्या सुरू. काही लागलं तर सांगा, इथंच बाजूला उभा आहे.
खाओ.
हा हे रे भैया,
ओय
बकेटभर शर्वा कोण आणेल?
लगेच येते की बकेट भरबी.
चाल
हे बारक्या पळ.
चल पुढे हो लवकर, चल लवकर
घेऊन ये.
मारायलेत बरं.
घेऊन ये लवकर जा.
मग नुसत्या भाकरी तोडून खाऊ काय?
ओ घ्यावे हो का, खावा किती खायचंय.
निक पोट फुगविशील निक. हॉटेल बंजारा दरबार, छत्रपती संभाजीनगर, एकच नंबर क्वालिटी, दहा वर्षाची परंपरा. kandurimutton चालू करून फक्त आठ दिवस झालेत, डेली दोन बकरे झालेत. किती? दोन. क्वालिटी बघताल ठार होताल ठार. सकाळी यायचं दहाला दोन बकरे बाहेर अडकिवलेले असतात, एक तासानं तेच बघून येताना ताटात दिसते, विषयच नाही. बघायला का ढीग भाकरीचा, इकडं हात सुद्धा लावू वाटा नाही. आजपर्यंतच्या सगळ्या हॉटेलमधला टॉपचा माल आहे जिगरी फ्राय. हम्म काय बोंबील <laughs> ते नाही का, काशी ग काशी तुझी सवय कशी, जरा ये माझ्या पाशी ग. ताटली मधले बोंबील होते काय ग तू केले, मला वाटलं राया ते खिळे आहे, भिताडात ठोकले. आता मी तोंडात ठोकतो.
मित्रांनो, बोंबीलचा वास एवढा भयानक येत आहे, पण ज्यावेळेस मी आज डेअरिंग करून खायचा प्रयत्न केला, माझ्या आयुष्यात पहिली बार मी बोंबील खाल्लो आयुष्यपत. पण आज कळालं वास आला हरकत नाही, पण बोंबील खायचं म्हणजे कसं, मुळव्यात किती बी होऊ जा, मटण आणि काळं तिखट खाणं सोडणार नाही, जीव जाऊ जा. अरे एका बकऱ्यानं आपल्या स्वतःच्या जीवाचं बलिदान दिले, ते तर ध्यानात ठेवावं लागेल का नाही? नका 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 नका, त्या बकऱ्याच्या आत्म्याला शांती लागल असं पोटभर जेवण झालं पाहिजे. काय हा आता ह्याव का हे धिंगाणा कसा आहे, कसा आहे बघा ह्याव का. हा ह्याला म्हणतेत झिंगा फ्राय. कसं ह्याव का आहे का नाही केसर, हा सोनं आहे सोनं ह्याव का. हम्म मला हे कळत नाही, जे लोक मटण मासे झिंगे बोंबील खात नाही ते असा तीर काय मारीत असतील बरं जगात येऊन. अरे एकदा हॉटेल बंजारा दरबारला या, नुसतं रस्त्यानं जरी गेलाव का नाही, फोडणीच्या वासानं गडबडा लोळताल, गाडीचं ब्रेक ऑटोमॅटिक दबायलंय माहिती आहे का. अहो आठ दिवस झालं चालू होऊन, रोज दोन बोकडं आहेत, रोज दोन बोकडं. पावणे चार वाजलेत, दीड बोकड तर खाला झालं. एक माणूस बाजारात गेलाय बोकड आणायला. का क्वालिटीला सलाम आहे हो. हॉटेलचं जेवण जर आवडलं नाही तर मला तुम्ही म्हणीन त्या नावानं आवाज द्या, मी तुमचं नाव स्वीकारायला तयार आहे. आणि लोक म्हणतात हे फुकटचं खातंय, हे करतंय, ते करतंय, उगं खाण्यापायी व्हिडिओ बनवतंय. अहो मला काय म्हणायचंय, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळणार की आपल्याला चांगलं ठिकाण कोणतं आहे जेवायचं. आ एकदा जा की, एकदा जर गेलाव का नाही तुम्ही खाताला आशीर्वाद मला लागल. हा, कारण भरपूर बकऱ्यानं बकरीनं मला शिवीश्राप दिलेला आहे. हा आता खातो आता. हो का हे सगळ्यात धिंगाणा आहे हो का. आ सगळे आपण शेतकरी लोक आहोत, सगळ्यांनी ठेसा खाल्लाय. कशाचा? मिरचीचा. ह्याला म्हणतेत मटण ठेचा. आपल्या छत्रपती संभाजीनगर मधली फेवरेट डिश आहे आणि बंजारा दरबारची. तुम्हाला सांगतो बघा ना, हे क्वांटिटी बघा हो. आत्ता जर ह्याला तराजूमध्ये ठेवलं तर अर्धा किलोच्या वर आहे. तुम्ही येऊन बघा, खोटं वाटलं तर.
मित्रांनो, बकरा आपल्या जीवाची आहुती देत आहे, बलिदान देत आहे, मुंडी कापून देत आहे, पण त्याच्या जर मटणाची जर योग्य न्याय भेटला नाही त्याच्या मटणाला तर काय अर्थ नाही. मटण ठेसा एकच नंबर, वजडी फ्राय एकच नंबर. ह्याची बारी आली आता. आधी सूप बघतो काय क्वालिटीचा आहे ते. तुम्हाला वाटायला का सूप मध्ये पाणी टाकलं असेल? बघा इथं सूप जर पेताल पाय खोडताल म्हणालो गडबडीनं, काय क्वालिटी आहे म्हणून उग नव. हो का, लोक म्हणणारे काय बी म्हणते. ही क्वालिटी बघा हो, हो का क्वालिटी तर बघा नाही हो का. नाहीतर काय काय हॉटेलला त्या बकऱ्याला नुसत्या हळदीच्या पाण्यात आंघोळ घातल्यावनी सूप असतंय, काय त्याला अर्थ आहे हो. अहो चारच पैसे मिळू द्या पण क्वालिटी जेवण खाऊ घाला, त्या बकऱ्याच्या बलिदानाची तरी इज्जत ठेवा. हा तर मित्रांनो, क्वालिटी आणि टेस्टी जर जेवण जेवायचं असेल तर बंजारा दरबार, छत्रपती संभाजीनगर, खाली दिलेल्या नंबरला फोन करायचा आणि आजच इथं येऊन सुंदर, रुचकर आणि शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवण खाण्यासाठी कुठे यायचं? बंजारा दरबार. धन्यवाद. खाऊ द्या मला आता. हा.